संध्याकाळच्या वेळेला जेवणात आपण बऱ्याचदा डाल खिचडी किंवा वरण भात किंवा मग चकोल्या वगैरे असं काहीतरी बनवतो, पण एकदा हा पदार्थ ट्राय करून बघा. बनवायला सोपा आहे, पटकन झटकीपट होतो आणि खायलाही तेवढाच पौष्टिक आहे. हे आपण बाजरीच्या पिठापासून बनवणार आहोत. इथे मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाची भाकरीच्या बरोबरच आपण हा असाही पदार्थ ट्राय करू शकतो. हे मी पण ज्यावेळेला नवीनच बघितलं ना तेव्हा मला पण आश्चर्य वाटलं ही रेसिपी बघून. दोन वाट्या मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आता पीठ मळण्याच्या अगोदर आपण इथे पातेलीमध्ये पाणी गरम करत ठेवायचं आणि आता ह्या पिठामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल घालून झालं की मग ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घालून झालं ना की मग ह्याच्यामध्ये ओवा घालायचा. ओव्याचा फार छान असा वास येतो. आपण दालबाटी करतो ना त्या टाईपमध्येच आपण एक हा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे ओवा घालून घ्यायचा. ओवा घालून झाला की मग हे छान पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये म्हणजे ओवा, नंतर मीठ आणि तेल जे आहे ते पिठाला सगळीकडून छान असं व्यवस्थित लागलं पाहिजे. हे मिक्स करून झालं ना की मग काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचे. आपण भाकरी बनवतो ना अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण आपल्याला याची भाकरी बनवायची नाही आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घाला. एकदम जर जास्त पाणी घातलं ना तर ते जास्त पातळ होईल आणि मग ते आपल्याला जरा थोडंसं अवघड पडेल, मग परत पुन्हा पीठ घालावं लागेल. त्यामुळे घालतानाच थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं छान मळून घ्या. आपल्याला ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित असं सगळ्या बाजूनी छान मळून घ्यायचं. मळून झालं ना की मग आपण ह्याचा रोल तयार करायचा. सेम दाल बाटीसारखाच हा पदार्थ आपण तयार करणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे आणि अगदी मोजून अर्ध्या तासामध्ये हा तयार होतो पदार्थ आणि एक वेगळा असा आयटम आहे. संध्याकाळच्या वेळेत आवर्जून बनवावा असा ही एक गोष्ट आहे. मी पण बनवली होती त्यावेळेला आरवीला प्रचंड आवडली होती. आरवीने आणि तिच्या पप्पांनी तर तावच मारला होता, इतकी सुंदर झालं होतं. आता हे बघा, हे छान असं मळून झालं ना की ह्याचं काय करायचं, आपण रोल तयार करून घ्यायचा आहे. आपण कोथिंबीरीचा रोल तयार करतो ना, आपण रोल तयार करून आपण ती वाफवून घेतो, सेम त्याच पद्धतीने ह्याचा आपल्याला रोल तयार करून तो वाफवून घ्यायचा आहे. आता हे एकजीव झालं ना पीठ की असं गोल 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 असं फिरवायचं. हे बघा, मी फिरवते ना अगदी अशा पद्धतीने. ते माझ्या फिरवताना परात पण हरायला हलायला लागली, त्यामुळे त्याच्या खाली कपडा ठेवला. विसरले होते मी खरं तर कपडा ठेवायला. परातीमध्ये भाकरी किंवा काही असं करताना आहे ना कपडा ठेवावा लागतो, म्हणजे परात अशी हलत नाही. हे बघा, आता व्यवस्थित असा हा रोल तयार झाला. आता काय करायचा, हा रोल आपल्याला चाळणीमध्ये जसं आपण कोथिंबीरच्या वड्या घेतो वाफवून, तसंच चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि हा रोल जो आहे तो ह्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचा. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमधून सुद्धा स्टीम करून घेऊ शकता.
आता हे आपण जे पाणी गरम करत ठेवलं आहे ना ते त्याच्यावरती हा रोल ठेवून द्यायचा. म्हणूनच मी आधी पाणी गरम करायला ठेवलं, म्हणजे तोपर्यंत ते उकळायला सुरुवात होते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती ते शिजायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वरणाची तयारी करून घेऊयात. आता वरणामध्ये मी काय करते, एक टोमॅटो घालणार आहे आणि लसूण पाकळ्या घालणार आहे. म्हणजे जे आपण आपल्याला घालायचं आहेत ना इन्ग्रेडियंट्स ते कुकरमध्येच लगेच घालून घ्यायचे, म्हणजे पटकन तयार होतं. संध्याकाळच्या वेळेला झटकीपट असं काहीतरी हवं असतं. तर इथे लसणाच्या पाकळ्या मी साधारण सात आठ घेतलेल्या आहेत आणि एक छोटा मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या डार्क हिरव्या मिरच्या आहेत, तिखट आहेत. तर तुम्हाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त मिरच्या करू शकता किंवा तुम्ही ह्याच्या जागी लाल तिखट पण वापरू शकता तिखटपणासाठी. तर या तोडून मी या मिरच्याही घे घेते आहे. मिरच्या घेऊन झाल्या ना की मग ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. तर कढीपत्ताही आत्ताच घेऊन टाकायचा. आता हे सगळं झाली तयारी की मग काय करायचं, कुकरमध्ये इथे कुकरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. मी डायरेक्ट डाळ कुकरमध्येच लावणार आहे, भांड्यामध्ये लावणार नाही आहे. फक्त हे धुवून घ्यायची आहे म्हणून मी भांड्यामध्ये काढून घेतली. व्यवस्थित धुवून घ्यायची ही डाळ. धुवून झाली ना की मग छोटा कुकर असतो ना आपला, त्या कुकरमध्ये आपल्याला लगेचच ही डाळ काढून घ्यायची आहे. छोट्या कुकरमध्ये सगळेच इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत, सगळे पदार्थ घालायचे आहेत आणि एकदाच शिट्या देऊन घ्यायच्या, म्हणजे परत परत खेळत बसायची गरज पडत नाही. आता ही डाळ सगळी मी या कुकरमध्ये काढून घेते, छोट्या कुकरमध्ये. आता डाळ काढून झाली की जो टोमॅटो चिरून ठेवलेला आहे ना तो टोमॅटो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. नंतर मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या घालून झाल्या की आपले लसूण जे आहे ते घालून घ्यायचं आणि कढीपत्तासुद्धा ह्याच्यामध्येच घालून घ्यायचा आहे लगेचच आपल्याला. तर कढीपत्तासुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जेवढी आपण डाळ घेतलेली आहे ना त्याच्यात तिप्पट ते चौपट पाणी घातलं तरी चालू शकतं. फक्त फार जास्त पण पाणी घालायचं नाही की ती डाळ पातळ होईल. आपल्याला ही थोडीशी घट्ट बनवायची आहे, जसं डाळ तडका बनवतो ना आपण त्या पद्धतीने घट्ट बनवायची आहे. तर ह्याच्यामध्येच आपण चवीप्रमाणे लगेच मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झालं की एक चमचाभर तेल घालायचं. तेल घालून झालं की अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं याच्यामध्ये. आणि अर्धा चमचा मी इथे लाल तिखटही घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. झाकण लावून याला चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या. पण आता शिट्ट्या देण्याच्या अगोदर आधी चेक करूयात आपलं हे शिजलेलं आहे की नाही. आपलं हे छान शिजलं आहे. पंधरा मिनटं हे ठेवायचंच आहे आपल्याला शिजायला. पंधरा मिनटं झालेले आहेत तर हे थंड व्हायला ठेवूयात आणि इथे आता कुकर लावून कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. मोठा कुकर असेल तर तीन शिट्ट्यासुद्धा चालू शकतात. तुम्हाला माहिती असतं साधारण आपल्याला किती शिट्ट्यांनी डाळ शिजते. आपल्याला पूर्ण ही डाळ इथे शिजवून घ्यायची आहे. आता कुकर थंड होईपर्यंत आपण काय करूयात, इथे ह्याचे रोल जो आहे तो कट करून घेऊयात. आता आपण कोथिंबीरच्या वड्या कसं करतो अगदी सेम ह्याची ही पद्धत आहे. रोल कट करून घ्यायच्या, फक्त पातळ पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसर जाडसर असं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की ते तळाय तळताना फुटणार नाही किंवा असं तुकडे होणार नाहीत त्याचे, व्यवस्थित तळले जातील. म्हणून हे असे व्यवस्थित कट करून घ्यायचे.
खूप सोपी आहे ही पद रेसिपी बनवायला आणि खायला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जाडवडी कापायची आहे. आता काय करायचं, गरम तेलामध्ये हे डीप फ्राय करून घ्यायचं आहे. शॅलो फ्राय करायचं नाही, नाहीतर ते कच्चं पक्कं लागेल. डीप फ्रायने काय होतं, छान कुरकुरीत तयार होतं हे, त्यामुळे डीप फ्रायच करून घ्यायचं, शॅलो फ्राय नाही करायचं हे बिलकुलही. आता हे साधारण एक दोन ते तीन मिनटं दोन्ही बाजूनी आलटून पलटून छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. खुसखुशीत झालं पाहिजे असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, हे तळून झाल्यानंतर ना बाहेर काढल्यावरती भज्यांप्रमाणे किंवा वड्यांप्रमाणे जसं तेल राहतं ना, याला बिलकुलही तेल राहत नाही. त्यामुळे खूप छान अशी हेल्दी ही रेसिपी होऊ शकते आपण म्हणू शकतो. हे आता ह्याला बाहेर काढलं ना की हाताला जरासुद्धा तेल चिटकत नाही, तेल ह्याच्यामध्ये पीत नाही म्हणजे ह्या वड्या तेल. हे बघा, छान अशा खरपूस ब्राउनिश अशा तळून काढायच्या. अशाच बाकीच्याही वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकीच्याही वड्या सेम अशा पद्धतीने तळून घेऊयात. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्हाला इथे आठवण करून देते. तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या, सिंपल आणि अगदी पटकन तयार होणाऱ्या पौष्टिक रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. हे बघा, हेही छान तळून झालं. आता या सगळ्या वड्या तळून झाल्यानंतर आपला कुकर इथे थंड झालेला आहे, झाकण पडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, छान हे हटून घ्यायचं. तर वरण तर हे शंभर टक्के शिजलेलंच आहे आपलं, तर ते छान व्यवस्थित रवीने हटून घ्यायचं. हटून झालं ना की मग ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला आपण आधी घातलेला नाही आहे, गरम मसाल्याचा वास मरतो, त्यामुळे गरम मसाला कुठल्याही पदार्थामध्ये घालताना अगदी शेवटी घालायचा. तर मी इथे एक चमचाभर मोठा गरम मसाला घालून घेते आहे. आणि आता काय करायचं, आपल्याला ह्याला तडकाही द्यायचा आहे. तर इथे हे आधी हलवून घ्यायचं आणि मग तडक्या पॅनमध्ये तेल घ्यायचं. साधारण मी इथे चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, तेल थोडंसं जास्त घ्यायचं. आता तेल घालून झालं की मग गॅस पेटवून हे गरम झालं तेल की ह्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आणि एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं. मोहरी तडतडली की मग लगेचच जिरं घालून घ्यायचं. आणि इथे चार मी लाल बुटक्या मिरच्या आहेत माझ्याकडे, त्या घालून घेतल्या, दिसायला खूप छान दिसतात वरणामध्ये, त्यामुळे या मिरच्या घालून घ्यायच्या. तुम्ही बेडगी मिरची पण इथे वापरू शकता. आता हा तडका याच्यावरती घालून घ्यायचा वरणावरती आणि लगेचच ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे ही जी वाफ आहे ना ती छान आतमध्ये राहते आणि त्याचा छान वास येतो, त्यामुळे दोन मिनटं झाकण ठेवायचं. मग झाकण काढून अगदी शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची, आपलं वरण इथे तयार होतं. आता हे छान व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं वरण तयार झालेलं आहे. आता काय करायचं, आपण ज्या बाटी तयार केलेल्या आहेत ना वड्या, त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आणि कुस्करून घ्यायच्या. तर मग इथे कुस्करून तुम्हाला दाखवलं असतं, पण माझे माझा व्हिडिओ जो आहे तो इथे स्किप झाला. तर इथे मी चार बा वड्या घेतल्यात, त्या कुस्करल्यात आणि ह्याच्यावरती हे वरण घालून घ्यायचं. वरण घालून झालं ना की मग चांगला तूप घालायचं भरपूर असं, की आपली ही डिश तयार होते. तुम्हाला ही डिश कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला तुमची कम कुठून तुम्ही माझ्या रेसिपीज बघताय मला तेही सांगा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं आणि नवनवीन रेसिपीज बनवायला उत्साह निर्माण होतो. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.